मला पण त्यातलं माहिती नाही, मला मध्ये घेऊ नका. आणि ज्यांनी काय आलं ना तो ते पण मासे चालू आहे, त्यांनी काय केलं माहिती, रेकॉर्डिंग केलं आधी.
नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आज आपण आलो आहे डोंगरावरती खेकडे पकडायला आणि आपल्यासोबत बघा समीर आहे, साहिल आहे, प्रसाद आहे आणि आपण आहे ना खेकडे भरडून पकडणार आहोत आणि मस्त आहे ना तिकडे बनवून खाणार आहोत आपण. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा मित्रांनो आणि व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर मित्रांनो कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला पटकन आहे ना समोर पोचलोय आपल्या बघा. परत दम खाऊया, कारण आहे ना पूर्ण चढाव लागलेला आपल्याला, म्हणजे चढावाने आलो वरती, दम लागलेला भरपूर. मस्तपैकी दम खाऊन आहे ना सुरुवात करू आपण. गरमी पण भरपूर होते ना,
मार्चची गरमी कसली असते.
<laughs> गरमी आता पुढचा महिना आहे काय डेंजर. अशा दगडी निवटू, आवाज चांगला यायला पाहिजे. दोन झाल्यात, मस्त आहे बघा. इकडे भरड्याची सुरुवात पण झाली. आणि भरटच्या वेळी आहे ना, म्हणजे दगडीवर दगड घासते वेळी आहे ना, भरटच्या वेळी आहे ना आपण बोलू नाही शकत, कारण आहे ना खेकडी लगेच समजते कोणतरी आहे म्हणून, आणि खेकडी बाहेर नाही निघत. तर बघूया आपल्याला किती भेटतात. चला पटकन सुरुवात करूया.
आलेली आहे. आता लोटून तो तिकडे खाली.
आतमध्ये आहे का? काढा भेटेल. मोठी आहे रे. सोड.
पकडली.
अरे अरे गेली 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 गेली. मित्रांनो बऱ्यापैकी आपल्याला चिंबोऱ्या भेटल्यात आणि आपण मस्तपैकी आहे ना इकडे बनवूया, कारण दुपारचे दोन अडीच वाजले असतील, दोन अडीच वाजलेत आणि दुपारची भूक पण भरपूर आता लागले. तर आपण बनवूया, बनवायचं साहित्य वगैरे आणलंय, चला बनवूया पटापट. रायवली हे माकडाने पाडलेत, माकडाने आंबे पाडलेत बघा इकडे भरपूर आहेत आंबा आलाय पण भरपूर, पण भरपूर उंच आहे रे.
हे घे थोडंसं तुला चलो
म्हणून ते हातात
घे आपल्या होती नको आग लागते.
घे घे त्यात घे, बस झालं.
काढायला पण मस्त आहे पाणी सांगूया.
आणि ह्या वर्षी आहे ना आंबे, रायवली आंबे भरपूर कमी आलेत, भरपूर म्हणजे भरपूर कमी आलेत. आणि आपण जो इकडे आलो ना या साईडला फक्त एक आंबा बघायला भेटला, पण भरपूर उंच आहे. तर खाली माकडाने पाडलेले आपल्याला भेटलेत थोडेसे. चला बनवायचा लोकेशनवरती आलोय आपण, ह्या आंब्याखाली जाऊन आपण मस्तपैकी बनवणार आहोत. चला तिकडे आहे ना बघा चुलीची तयारी चालली आहे, फाटी चूल वगैरे.
अरे नंबर
आणि इकडे आपल्याला काढायचे चांदवडीची पानं, मोठी मोठी साईजची चांदवडीची पानं आपल्याला म्हणजे उपयोगी पडतील, जेवायला वगैरे पण होतील. आणि इकडे चूल पण रेडी झाली. आणि इकडे खेकडे आहेत ना, मोडून घेऊ.
घे इथे घेतलं
मोडा एक चाकतं घ्या.
झालं जरा खाल्ले म्हणजे सोपं काम आहे.
दोन चुले मस्त रेडी झालेत. इकडे बघा फाटी वगैरे काढतोय प्रसाद. टोपाची लेवल घेतोय बघा. बस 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 बस
बस झालं ना तुला?
बस.
हा तर ते अजून
बस झालं.
आंगडे बघा, आंगडे एक साईडला काढून घेतले आपण, मोठे मोठे आंगडे
आणखी इथं हा मग सगळा काढ ना पाणी त्यातला आतमधला.
बघा. आंगडे मस्त आहे मोठे बघा.
पाणी टाकू.
पडते ते थांब. आपण गेला
नाही.
साईडला घे.
भात पाणी कमी करता येईल हो. चांगलं कड मजबूत आला पाहिजे.
साईडला काढला.
झाली का? कशी ठेवली?
नाही नुसतं शिकला नाही. अरे खाल्ला ना खाल्ला सगळा टोप संपला ना राखत आम्ही तिथं.
हम्म.
हा? बाकी कोण नाही केलं.
आणि आपलं आहे ना इकडं भात आहे ना एकदम रेडी झालाय. आणि तिकडं आपला मस्तपैकी कांदा वगैरे सर्व कटिंग करून घेतलाय. आणि बघा इकडे एक चूल पेटवले आपण खेकड्यांचा कालवण बनवण्यासाठी. कांदा खराबला बघ. बघा भात झाला एकदम ओके. आणि इकडे शिजतोय खेकड्यांचा कालवण. सगळे मसाले आहेत ना इकडे मिक्स केले ते बघा.
म्हणजे ना
आणि जे आपण खेकडे आहेत ना त्यांच्या जे आंगडे असतात ना ते आपण वाटून घेतले ते बघा. ते वाटून घेतले ते टाकूया.
आहेत ना काहीतरी दहा एक काहीतरी खेकडे मिळाल्या खेकड्या, तर मस्त की टाकून घेऊया बघा. आणि त्याच्यामध्ये आहे ना आपल्याला मग असे आंबे भेटले बघा, त्यातला एक आंबा मस्तपैकी आपण टाकूया त्यामध्ये, कारण आज टेस्ट आहे ना एकदम भारी आहे. आणि मस्तपैकी बघा इकडे भात पैकी झालेला आहे.
शिजला बघ, का शिजला का बघ.
आणि इकडे बघा इकडे खेकड्यांचा कालवण पण मस्त झालाय बघा. आणि समीर आहे ना इकडे मस्तपैकी पानं तोडतोय चांदावडीची. म्हणजे जेवायला आहे ना आपण प्लेट वगैरे काय नाही आणलेत, आणि त्याच्यामुळे आपण चांदावडीची पानं घेणार आहोत. एकदम ओके मध्ये झालाय.
त्याला
आणि इकडे भात आहे.
तू नाही बोलतो.
चला, आणि तिकडे आहे ना पानं वगैरे हे वाटून पण घेतलं ते बघा मस्तपैकी आहे ना. जेवण घेऊ पहिला. चला
झाला भात आहे.
इकडे आहे भात. चला मस्तपैकी आहे ना बघा इकडे आपला सगळा रेडी झालाय आणि मस्तपैकी बसूया आपण जेवायला. या जेवायला दुपारचे मला वाटतं अडीच पावणे तीन काहीतरी झाले असतील. तर चला पटकन जेवून घेऊया आपण. चला भात पण एकदम मस्त झाला रे इकडे, परफेक्ट. गरम गरम. साहिल तुला पाहिजे तेवढं घेऊ तुम्हाला, मी थोडं वाढतोय फक्त. गरम गरम
बस झाला, अरे बस झाला.
चालू आहे बघा.
आंगडा आला, आंगडा आला, दोन आंगडा आला. बाहेर काय
आगडा नको मला.
आणि एवढा भारी झाला ना जेवण, एक नंबर झाला. म्हणजे आपण घरी बनवतो ना त्याच्यापेक्षा भारी वाटतं इथे खायला.
झालेलं
आणि रस्सा पण एकदम टेस्टी झालाय नाही.
हा.
तर मस्त जेवण घेऊया.
एक नंबर झालाय. टाइम लागला मग.
आणि एक नंबर. हा बघा खेकडे आहेत ना भरपूर टे टेस्टी असतात. ह्या खेकडे आहेत ना भरपूर म्हणजे भरपूर टेस्टी असतात, एकदम खायला लय भारी लागतात.
जंगलात येऊन बनवण्याची आणि खाण्याची एक वेगळीच मजा असते. आणि आज मित्रांनो आज आपण स्वतः अनुभव घेतोय आणि माझ्यासोबत आहे समीर. आणि हा आपण कसं माहिती आहे जॉबला असतो आणि जॉब म्हणजे हप्ताभर जॉब करून आहे ना तो खास ही एन्जॉय करायसाठी येतो आणि भरपूर मजा वाटते, कारण असं जंगलामध्ये वगैरे जेवण वगैरे बनवायला आणि खाण्यात भरपूर मजा असते. आणि इकडे प्रसाद आहे बघा,
झाला असता याला.
थंड असताना थंड तेव्हा भात पण संपला असता आणि एक नंबर टेस्ट झाले बोलतात ना साहिल.
एक नंबर.
एक नंबर.
दोन दोन हाताने खाता बघा.
<laughs> आणि ही कशी माहिती आहे मित्रांनो, आता आपला अचानक प्लॅन झाला, म्हणजे जा आता समीर पण आला आज सकाळी अचानक, तर अचानक प्लॅन केला आपण आणि अचानक आलो एकदम. खेकडे भरडून आपण पकडले आणि त्याची इकडे मस्तपैकी रेसिपी आपण बनवली, म्हणजे कालवण बनवला आणि एकदम भारी झाला, एक नंबर झाला. हे बघा इकडे अजून खातायत, मस्तपैकी जेवायला बसलेत. आणि जंगलात येऊन आहे ना ही बनवायची आणि खाण्याची एक वेगळीच मजा असते मित्रांनो, भरपूर मजा येते. मित्रांनो आता चाललोय आपण घरी आणि मस्तपैकी आहे ना आपण खेकडे पकडले आणि आपण इथे बनवून खाल्ले, तर भरपूर मजा आली. तर मित्रांनो कशी वाटली व्हिडिओ नक्की आपल्याला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर मित्रांनो कोण नवीन असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. चला.